सप्तशृंगी गडाच्या शितकड्यावरून पडून तरुण तरुणीचा मृत्यू घडून एकच खळबळजनक घटना. या घटनेची वणी पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तरुण तरुणीची आत्महत्या की हत्या याचा वणी पोलिसांकडून तपास सुरू आहे. घटना गडाच्या पायथ्याशी घडली असून ही आत्महत्या आहे की हत्या याचा पोलीस तपास करीत आहेत. मृतांची नावे आदित्य संतोष देशमुख राहणार कसबे वणी, मोनिका किसन शिरसाट राहणार फोपसी. या घटनेची वणी पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.